साहेब, आता असं म्हटलं जातंय की अं, हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व करतो.
नाही, मग त्यावेळी जुलैमध्ये का सांगितलं नाही? आणि तीस वर्ष तुम्हीच लावलं ना, तुमच्याच ताब्यात होतं, तुम्ही लावलं ना.
असं म्हणणं आहे की डिबेंचरला डिबेंचरला विरोध नाही, पण त्याची जी टक्केवारी आहे, म्हणजे आधीपासूनच डिबेंचर घेत होते, पण त्याची टक्केवारी यावेळी जास्त आहे.
टक्के टक्के या ऐतिहासिक नफा झाला, ऐतिहासिक.
ते हा
या काटकसरीच्या कारभारामुळं वीस पैसे वाढवलंच, त्यात तर नाही कपात केली.
वाढवून सुद्धा.
दोन रुपये पंचेचाळीस सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहेच, तो दिलाच उत्पादकांना, तो वर्ग केला. त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिबेंचर्सला घेतला. सात रुपये ऐंशी सात पॉईंट ऐंशी टक्के व्याजदरानं.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.